तोडकर साहेब, हवामान आणि परिसर चॅनलवर स्वागत आहे आपलं.
धन्यवाद, बोला.
सर, आज 10 फेब्रुवारी आणि उद्या 11 फेब्रुवारी कसं राहील हवामान?
आता सध्या आपण सांगितल्याप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये वातावरण सक्रिय झालेले आहे पूर्व दक्षिण भागामध्ये आणि नागपूर जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच वातावरण असं गोंगारण घातल्यासारखं आहे. नांदेड जिल्ह्यात देखील ढगाळ वातावरण सुरुवात झाली.
हो सर.
हा, आणि उद्या जो बदल घडणार आहे तो म्हणजे चंद्रपूर, गोंदियाला पाऊस निश्चितच आहे संध्याकाळच्या वेळेला.
आणि आपल्या मराठवाड्यात?
मराठवाड्यात पाऊस नाहीच म्हटलं मी तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा.
आणि वादळी वारे हे राहतील का काही?
वादळ वारे म्हणजे नैसर्गिक वारे. वादळी वाऱ्याचे दोन प्रकार आहेत. जे काही वारे एकसारखे वाहणारे असतात ते वारे राहणार आहेत पूर्व विदर्भामध्ये सुद्धा आणि आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा, ज्याने गहू वगैरे पडणं, ज्वारी पडणं अशी कंडिशन घडू शकते. तर आणि उद्या संध्याकाळच्या वेळेला किंवा मध्यरात्री पहाटे वाजेपर्यंत परवाच्या पण नांदेड, चंद्रपूर, वर्धा, हिंगणघाट, नागपूर परिसरामध्ये पाऊस राहणार आहे हा.
ओके ओके सर, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.